माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करा असं म्हणत एका प्रसिद्ध अभिनेत्रीने तिला स्तनाचा कर्करोग झाल्याचं सांगितलं आहे. तर ये रिश्ता क्या कहलाता है ही टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका आहे. यामध्ये अक्षराची भूमिका हिना खानने साकारली होती. तिच्या भूमिकेला प्रेक्षकांची खूपच पसंती मिळाली. अनेक वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. काही वर्षांपूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र अजूनही ही भूमिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. हिना त्यानंतर अनेक मालिकांमधून विविध भूमिका साकारताना दिसली. बिग बॉस अकराच्या पर्वातसुद्धा तिने छाप पाडली होती. मात्र अशातच तिच्या स्तनाच्या कर्करोगाची बातमी समोर आल्यानंतर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर हिना आता सध्या कर्करोगाशी झुंज देत आहे. नुकतीच तिने सोशल मीडियावर याबाबत माहिती दिली आहे. सध्या ती उपचार घेत असून यावेळी तिला किती त्रास होत आहे याची कल्पना दिली आहे. परंतु आता तिला कर्करोगाची भीती वाटत असल्याचंही तिने सांगितलं आहे. ही पोस्ट शेअर करत तिने a window to my journey असं टायटल दिलं आहे. तर यामध्ये हिना लिहिते की हे अशा सर्व धाडसी महिलांसाठी व पुरुषांसाठी आहे जे त्यांची लढाई लढत आहेत. मला वाटतं की माझा प्रवास प्रेरणादायी असावा ज्यामुळे लोक नवीन अध्याय सुरू करू शकतील. तसेच या आजाराची भीती वाढू शकते, पण घाबरायचं नाही हे देखील लक्षात ठेवायचं. यासोबतच एका पोस्टमध्ये तिने माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करा असंही म्हटलं आहे. तर हिनाने अठ्ठावीस जून रोजी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्याला स्टेज तीनचा स्तनाचा कर्करोग असल्याचं सांगितलं आहे. तसेच तिने मी ठीक असून लवकरच बरं होईन असंही सांगितलं आहे. यासोबतच तिने चाहत्यांसाठी व मीडियासाठी प्रायव्हसी बाळगण्याचीही विनंती केली आहे. तर हिना खान लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.